प्रत्येक सणांप्रमाणे आपण जयंती असो, कुठलाही सण असो, आपण साजरा करत असतो. तर आज आहे शिवाजी महाराज यांची जयंती. तर आम्ही ती कशी साजरी केलेली आहे तर बघू शकता. अशा प्रकारे सकाळी आम्ही देवांची देवपूजा झाली, थोडीफार कामं केली आणि त्यांचा फोटो चांगल्या प्रकारे स्वच्छ करून त्यांना चंद्रकोर लावलेली आहे. आणि बघा अशा प्रकारे हार मी आदल्या दिवशीच आणून ठेवलेला होता. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा सकाळची नित्यकर्म झाल्यानंतर आपण कुठलीही पूजा करत असतो. तर अशा प्रकारे आम्ही हार आणला, तो हार लावून घेतला आणि त्यानंतर महाराजांची जी आरती आहे आम्ही ती टी व्हीवर लावलेली होती आणि त्या तालासुरामध्येच आम्ही त्यांची आरती केलेली आहे. म्हटलं आपण दरवर्षी करतो, परंतु ह्यावर्षी आपण वेगळी पूजा करूया. म्हणजे दरवर्षी मला खरं तर एकटीलाच करावं लागायचं, पण यावर्षी ठरवलं की आपण सगळ्यांनी मिळून आरती करूया. आणि आम्ही सकाळी टी व्हीवर लावली आणि अशा प्रकारे आरती केली. तर खूप भारी वाटलं आणि आम्ही वस्त्रसुद्धा तसेच परिधान केलेले होते. तर मी साडीमध्ये ऑरेंज कलरची साडी घातली आणि मिस्टरांना व्हाईट ड्रेस घातलेला होता. तर अशा प्रकारे आम्ही छानशी अशी छोटीशी पूजा इथे केलेली आहे. त्याच्यानंतर आम्हाला थोडंफार नैवेद्य म्हणून मी पेढे ठेवलेले होते आणि दुपारून आम्हाला थोडं मार्केटमध्ये सुद्धा जायचं होतं. तर खूप महत्त्वाचं काम होतं. तर म्हटलं आज शिवजयंती आहे. अशा प्रकारे आम्ही आमच्या टेरेसवर सुद्धा भगवा झेंडा लावलेला होता आणि खूप भारी वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस मार्केटला निघालो तर रस्त्यावर जे ग्राउंड आहे कॉलेज, तर तिथेसुद्धा बघू शकता अशा प्रकारे मंडप जो टाकलेला होता तो पूर्ण ऑरेंज होता आणि जो मेन रोड आहे रस्त्या रस्त्याने भरपूर ठिकाणी भगवे झेंडे लावलेले होते. बऱ्याच ठिकाणी महाराजांच्या प्रतिमांचं पूजन केलेलं होतं. आम्ही जे महत्त्वाचं काम करण्यासाठी आलेलो होतं तर ते हेच काम आहे. तर बघू शकता आम्ही पार्लरमध्ये आलेलो आहोत. तर आम्हाला नेल एक्सटेन्शन करायचं होतं. तर माझ्या मुलीला तिच्या नखांचं करायचं होतं. तर अशा प्रकारे आम्ही ह्या पार्लरमध्ये आलो आणि ह्या दीदी आहेत तर यांनी सुरुवात केलेली आहे. आम्ही ह्या पार्लरमध्ये पहिल्यांदाच आलो आणि आम्ही थोडी ॲड बघितली होती इंस्टाग्रामला, यांचं आम्ही चेक केलेलं होतं की या ठिकाणी अशा प्रकारे नेल आर्ट वगैरे केलं जातं.
तर माझ्या मुलीला पहिल्यांदाच करायचं होतं. तर बघा, आम्ही या ठिकाणी आल्यानंतर अशा प्रकारे ती प्रोसिजर सुरू झालेली आहे. तर आपल्याला प्रत्येकालाच वाटतं की आपले नखं खूप सुंदर दिसावे, परंतु एक कार्यक्रम असला ना त्यावेळेस खरं आवर्जून वाटतं की आपले नखं, आपले हात खूप छान वाटावे. तर म्हणून बरेचसे जण अशा प्रकारे नखांचं नेल आर्ट करतात किंवा नेल एक्सटेन्शन करतात आणि खरंच ते झाल्यानंतर खूप भारी वाटतं. परंतु हे करत असतानासुद्धा अशा प्रकारे मला वाटतं दीड दोन तास लागले आम्हाला साधारणतः या ठिकाणी हे सर्व काही करण्यासाठी. तर ज्या आप ज्यावेळेस आपण नेल आर्ट वगैरे करतो किंवा नेल एक्सटेन्शन करतो तर जी नखं आहेत ती लावत असताना अगदी खूप मोठी किंवा खूप छोटी तर मीडियम साईजमध्ये लावली तर अतिउत्तम असतात. तर अशा प्रकारे आपल्याला हव्या त्या आकारानुसार म्हणा किंवा आपल्याला किती मोठी हवी आहेत तर ते करून देत असतात. तर बघा, हे लावल्यानंतरसुद्धा आपण जी कामं आहेत घरातली ती सर्व काही करू शकत नाही, कारण कसं असतं ना, कपडे धुणं म्हणा किंवा भांडे घासणं यामध्ये थोडंफार या न नखांचा कलर बदलणे किंवा थोडाफार खरबडीतपणा येणेसुद्धा असं होऊ शकतं. तर ज्यांना अगदी काही कामं नसतील आणि खूप आवड असेल अशा गोष्टींची तर त्यांनी नक्कीच लावावे. पण ज्यांना खूप कामं आहेत तर त्यांनी आपल्या जे ओरिजिनल नखं आहे त्यांना तुम्ही नेल आर्ट करू शकता. तर ते सुद्धा अशा ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला करून मिळतं. आणि नखांचं कसं आहे, आपण फक्त आपल्याला काही कार्यक्रम असले म्हणा किंवा लग्न वगैरे असले तर त्यावेळेस असं वाटतं की आपले हात खूप छान दिसावे, सगळ्यांपेक्षा काही वेगळे दिसावे, तर तशा वेळेस अशा प्रकारे या नेल आर्ट केल्या जातात. तर बघू शकता आपल्याला हव्या त्या कलर्समध्ये आपल्याला ते डिझाईन वगैरे करून देतात. तर असंच आम्ही मोबाईलमध्ये काही फोटोज काढून नेलेले होते आणि आम्हाला हव्या त्या प्रकारे आम्ही ते करून घेतलेलं आहे. तर अगदी फेंट कलरमध्ये म्हणा किंवा डार्क कलरमध्ये ज्यांना जसं जशा प्रकारे सुटेबल होईल तशा प्रकारे ते करून देत असतात. तर फर्स्ट टाईम जरी आहे तरी पण उत्सुकता असते की सगळं झाल्यानंतर आपले नखं हे कसे दिसतील. तर अशा प्रकारे बऱ्याच शेड असतात आणि आपण त्याच्यामधून सुद्धा चॉईस करू शकतो. तर मलासुद्धा आधी माहिती नव्हतं की अशा प्रकारे ते केलं जातं आणि तुम्ही आता व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेल तर काय काय करावं लागतं. दिसताना अगदी आपल्याला खूप साधे सरळ दिसतात, परंतु बघितलं ना एवढ्या एवढ्या नखांसाठी काय काय करावं लागलेलं आहे. आता फॅशनच एवढी निघालेली आहे की सर्व प्रकारच्या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत.
तर आपण अशा प्रकारे आपले नखसुद्धा चांगल्या प्रकारे ठेवण्यासाठी ही आयडिया वापरू शकतो. परंतु ज्या गृहिणी आहेत, काम करणाऱ्या आहेत, त्यांना तर शक्य नाही, कारण नखं ही जपून वापरावी लागतात. साधारणतः ही पंधरा वीस दिवससुद्धा टिकू शकतात. आणि आपण ज्यावेळेस जेवण करतो, काही खातो, तर त्यावेळेससुद्धा अगदी लवकर आपले हात हे स्वच्छ करावे लागतात. तर चला म्हटलं आपल्याला थोड्याफार ज्या काही गोष्टी माहिती असतात तर तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया, कारण बऱ्याच जणांना बऱ्याचशा गोष्टी ह्या माहीत नसतात. तर ह्या हातांच्या नखांमधील बदल झालेला तुम्हाला कसा वाटला? आहे ना भारी झालेले, परंतु काळजी पण तेवढीच घ्यावी लागते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि आपली काळजी घ्या.